नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC कडनं ग्रुप सीचं एक महत्त्वाचं पद, जी जाहिरात कंबाईनची ग्रुप बी आणि ग्रुप सीची आहे, त्यातलं महत्त्वाचं पद आहे क्लेरिकल क्लर्क लेव्हलचं लिपिक टंकलेखकचं आहे. ह्या पदाची जाहिरात येणार आहे सप्टेंबर 2025मध्ये, एक्झाम होणार आहे नोव्हेंबर 2025मध्ये. लिपिकची तुम्ही जर तयारी करत असाल आणि इथून पुढे या लिपिक पदासाठी तुम्ही जर पात्र होत असाल तर आता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून या पदासाठी शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, शारीरिक पात्रता काय लागते, पगार, कामाचं ठिकाण, प्रमोशन कसं, परीक्षा पद्धत आणि निवड पद्धत कशी होते. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. याबाबत अजून तुमच्या मनात काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका आणि विशेष अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी हा चॅनल लगेच सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून ठेवा. चला मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की आता ग्रुप बीची आणि ग्रुप सीची जाहिरात येणार आहे, त्यासाठी तुम्ही जर तयारी करू इच्छित असाल तर इग्नाइट अकॅडमी तुमच्यासाठी आणि ग्रुप बी आणि सीची प्रिलिम एक्झाम संदर्भातली बॅच, ज्याच्यामध्ये प्रिलिमचा पूर्ण सिलेबस आम्ही कव्हर करतोय, मराठी माध्यममध्ये बॅच आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. 7 जुलैपासून बॅच चालू होते. पहिल्या विद्यार्थ्यांना 50% डिस्काउंट देऊन ही फी असणार आहे 5999 प्लस GST. ह्या बॅचचे वैशिष्ट्य तुम्हाला प्रत्येक विषयाला वेगवेगळी फॅकल्टी आहे, जी फॅकल्टी महाराष्ट्रामध्ये नावाजलेली आहे. अनलिमिटेड किती वेळेस लेक्चर बघू शकता, ऑनलाईन PDF स्वरूपात नोट्स अवेलेबल आहे, वीकली चॅप्टर वाईज टेस्ट आहे, अधिकारी संवाद आहे, पर्सनॅलिटी काउन्सिलिंग आहे आणि डाऊट क्लिअरिंग सेशन पण असणार आहे. सो यासाठी काय करायचं, तुम्हाला ॲप डाउनलोड करून डायरेक्ट बॅच परचेस करू शकता किंवा आमच्या हेल्पलाईन नंबरला कॉल करू शकता. अगदी त्याचप्रमाणे तुम्हाला जर दोन्ही एकत्र पाहिजे, पूर्व आणि मुख्य सिलेबस एकत्र असणारी बॅच पाहिजे असेल तर तुम्हाला ही फी आहे 6999 प्लस GST. पहिल्या 200 विद्यार्थ्यांना आहे, मराठी माध्यममध्ये बॅच आहे, ही सुद्धा बॅच चालू होते लाईव्ह प्लस रेकॉर्ड स्वरूपात 5 जुलैपासून. सो विद्यार्थी मित्रांनो लगेच जॉईन करा आणि या संदर्भात काही शंका असेल आमच्या टीमला कॉल करा. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. यामध्ये क्लर्क लेवलला तुम्हाला कार्यालयीन काय जबाबदारी असते तर थोडक्यात सरकारी फाईल्स, दस्तऐवजांची नोंद व वर्गवारी, पत्रव्यवहाराची नोंद ठेवणे, जुने दस्तावेज शोधणे आणि त्यांचे पुनर्नियोजन करणे. टंकलेखन या पदासाठी टायपिंग करावं लागतं का पदावरती गेल्यानंतर? यस, करावं लागतं. सरकारी आदेश, पत्रक, अहवाल इत्यादी मराठी इंग्रजीमध्ये टायपिंग करणं, नोट्स, मेमो, पत्रव्यवहारांचे मसुदे तयार करणं आणि MS word किंवा एक्सेल वापरून तुम्हाला काही कामं करावे लागतात. यामध्ये तुम्हाला अहवाल तयार करावे लागतात. बघा, उपस्थित नोंद, अटेंडन्स रजिस्टरची नोंद करावी लागते, विभागीय अहवाल तयार करणे, इनवर्ड आउटवर्ड ठेवणे, त्यानंतर संपर्क व समन्वयाचे काम तुम्हाला करावं लागतात, नागरिकांच्या चौकशीचं उत्तर देणे, मेल्स कॉल्स त्यांना उत्तर देण्याचं काम ह्या पदाचं असतं. हे महाराष्ट्रामधलं विविध विभागांमध्ये भरलं जाणारं पद आहे. म्हणजे महाराष्ट्र शासनाचे जेवढे सरकारी कार्यालयीन पदं आहेत ह्या सगळ्याच ठिकाणी ह्या पदासाठी रिक्वायरमेंट असते. सो यासाठी पदोन्नती पण केली जाते का? तर यस, पदोन्नती केली जाते. पदोन्नती कशी असते तर वरिष्ठ लिपिक सिनियर क्लर्क म्हणजे lipik लेखकपासून तुम्ही सिनियर क्लर्क, सहाय्यक असिस्टंट, कार्यालय अधीक्षक, ऑफिस सुप्रिटेंडंट आणि विभाग प्रमुख म्हणून सुद्धा तुम्ही या ठिकाणी काम करू शकता. सो हे पद तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं पद आहे. यामध्ये पगार जर आपण बघितला तर पगार व सेवा श्रेणी घटक वेतन श्रेणी 7व्या पे स्केलनुसार 19,900 पासून 63,200 पर्यंत सॅलरी स्ट्रक्चर असणार आहे तुम्हाला. म्हणजे जवळपास तुम्हाला एक सॅलरी स्ट्रक्चर काय असणार आहे तर 70,000 पर्यंत सॅलरी स्ट्रक्चर आहे. दुसरं, हातात पगार अंदाजे किती येतो याचा, तर साधारणतः 32,000 प्रति महिना, बाकीचे सगळे कट करून एवढा सगळा पेमेंट तुम्हाला ह्या पदाचं असणार आहे. सो तुम्ही जर रेडी असाल तर तयारी लागा. आता समजून घेऊया यामध्ये की हे जे पद आहे लिपिक टंकलेखकचं, हे गट क चं पद MPSC कडून ॲड येते. S6 नावाचे सॅलरी स्ट्रक्चर 19,900 पासून 63,200. महाराष्ट्रात तुम्हाला महाराष्ट्र सरकारच्या कार्यालयात तुम्हाला जॉब करायचा आहे. सेवा ज्येष्ठतेनुसार तुमचं प्रमोशन पण होत असतं. आता पुढे बघूया आपण ह्या पदासाठी जर मला तयारी करायची असेल तर काय पात्रता लागते. त्यामध्ये तीन गोष्टी मेजर आहे, शिक्षण, वय आणि शारीरिक पात्रता. मग थोडक्यात आपण समजून घेऊया की शिक्षण किती लागतं ह्या पदासाठी. पहिला मुद्दा यामध्ये कोणताही ग्रॅज्युएट झालेला एनी ग्रॅज्युएट विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. ॲपियर विद्यार्थी सुद्धा या पदासाठी फॉर्म भरू शकतो. फक्त मेन्स परीक्षा देण्याच्या अगोदर तुमचं ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट आलं पाहिजे. दुसरा मुद्दा, तुम्ही ग्रॅज्युएशन कशातही केलेलं असू द्यात, अगदी YCM मधनं इग्नूमधनं जरी केलं असेल तरी तुम्हाला इथे फॉर्म भरता येतो. ओके, सो ग्रॅज्युएट विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. दुसरा मुद्दा काय की लिपिक टंकलेखकला टायपिंगची पात्रता लागते का, तर यस, इथे टायपिंग लागतं. तुम्हाला मराठी किंवा इंग्लिश दोघांपैकी एक लागतं. एक तर मराठीचं 30 असावं लागतं किंवा इंग्लिशचं 40 जर असेल तर तुम्ही ह्या पदासाठी फॉर्म भरू शकता. बघा, लिखित स्वरूपात त्यांनी सांगितलं लिपिकला 30 मराठीचं लागतं किंवा इंग्रजी 40चं लागतं. दोघांपैकी एक तुम्हाला फॉर्म भरण्याच्या वेळेस किंवा मेन्सची परीक्षा देण्याच्या अगोदर लागते. म्हणजे प्रिलिमचा फॉर्म भरताना ॲपियर म्हणून तुम्ही फॉर्म भरू शकता, मात्र मेन्सचा फॉर्म भरताना तुमच्याकडे लिपिक टंकलेखकचं दोघांपैकी एक सर्टिफिकेट असेल तर तुम्ही मेन्स देऊ शकता आणि लिपिक ह्या पदासाठी तुम्ही अर्ज करू शकता. बघा पुढे टायपिंग प्रमाणपत्र कधीपर्यंत हवे, सूट कोणाला मिळते, तर इथे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बघा, मुख्य परीक्षेकरिता अर्ज स्वीकारण्यासाठी विहित अंतिम दिनांकापर्यंत किंवा त्यापूर्वी विविध शैक्षणिक अर्हता धारण केलेला अनिवार्य आहे. आणि त्याचबरोबर शासकीय वाणिज्य परीक्षा मंडळाची टंकलेखन अर्हता आयोगाकडून निश्चित करण्यात येणाऱ्या विशिष्ट दिनांकात किंवा त्यापूर्वी अनिवार्य असणार आहे. टंकलेखनामधून कोणाला कोणाला सूट आहे, तर पहिला मुद्दा बघा, 6 वेगवेगळे संवर्ग आहे. एक दिव्यांग, माजी सैनिक आहे, अनाथ आहे, त्यानंतर प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त आणि पदवीधर अंशकालीन असे 6 संवर्गांना या पदासाठी आरक्षण असणार आहे. आणि ह्या पदांना इथे टायपिंग स्किल टेस्टमध्ये किंवा टायपिंग जरी नसेल तरी सूट आहे. मग प्रश्न येतो की सर यांना सूट आहे तर मग नंतर द्यावं लागतं का? येस, द्यावं लागतं. बघा, प्रत्येक ठिकाणी त्यांनी मेन्शन केलं आहे, नियुक्ती जर तुमची झाली ह्या पदावरती तर 2 वर्षाच्या कालावधीमध्ये 2 संधींमध्ये तुम्हाला हे सर्टिफिकेट जमवायचं असतं, काढायचं असतं. ओके, इथपर्यंत समजलं. मग पुढचा प्रश्न आहे की टायपिंग प्रमाणपत्र कधीपर्यंत हवे, सूट कोणाला मिळतं? तर मुख्य परीक्षा 2023ची जाहिरात जर बघितली तर त्यात सांगितलंय की मुख्य परीक्षेकरिता अर्ज स्वीकारण्यासाठी विहित अंतिम दिनांकापर्यंत किंवा त्यापूर्वी शैक्षणिक अर्हता आणि शासकीय वाणिज्य परीक्षा मंडळाची विहित टंकलेखन अर्हता धारण केले असणे आवश्यक आहे. म्हणजे प्रिलिमचा फॉर्म भरताना टायपिंगचं सर्टिफिकेट नसेल तरी फॉर्म भरता येतो ॲपियर दाखवून. मुख्य परीक्षेचा फॉर्म भरताना मात्र तुमच्याकडे टायपिंगचं सर्टिफिकेट हातात असणं गरजेचं आहे. पुढे बघूया आपण यासाठी वयोमर्यादा काय, तर यासाठी बघा किमान वयोमर्यादा कमीत कमी तुमचं वय असावं लागतं 19, ओपनला असावं लागतं 38, कॅटेगरी असावं लागतं 43. तुम्ही जर माजी सैनिक असाल तर तुम्हाला 43 वर्ष, प्रावीण्यप्राप्त खेळाडू असाल तर 43 आहे. तुम्ही जर माजी सैनिक असाल तर तुमची सेवा प्लस 3 वर्ष वजा करून जे उरतं त्या वयात तुम्ही इथे फॉर्म भरू शकतात. दिव्यांग उमेदवार सुद्धा इथे फॉर्म भरू शकतात वयाच्या 45 पर्यंत. प्रकल्प भूकंपग्रस्त 45 वर्षापर्यंत आहे आणि पदवीधर अंशकालीन 55 वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकतात. सो तयारी तर आहे ना, तयारी करायची आहे ना तुम्हाला, मग तयारी करायची असेल तर इग्नाइट अकॅडमीचा कोर्स लगेच जॉईन करून घ्या. आता त्यामध्ये बघा हा एक मुद्दा आहे तो शारीरिक पात्रतेबद्दल. तर या पदासाठी शारीरिक पात्रतेची अजिबात गरज नाही, कारण दिव्यांग उमेदवार सुद्धा या पदाला अप्लाय करू शकतो. आता पुढे घेऊन जातो मग प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन कर्मचारी आरक्षण लागू आहे का या पदाला? 100% लागू आहे, नो डाऊट. त्यानंतर आरक्षण बघा कुणाला कुणाला आहे. उभं आरक्षण बघितलं तर SC आहे, ST आहे, NTच्या जागा बघा अ, ब, क आणि ड आहे, OBC आहे, SBC आहे, त्यानंतर EWS आहे, त्यानंतर SCBC पण लागू असणार आहे, लागू झालं आहे, आणि एक ओपन पण असणार आहे. आणि आडवं आरक्षण जर बघितलं तर आपण समांतर आरक्षण म्हणूया, त्यामध्ये जनरल आहे, महिला, खेळाडू, माजी सैनिक, पदवीधर, अंशकालीन, भूकंप, प्रकल्पग्रस्त आणि दिव्यांग, अनाथ असं 9 प्रकारचं इथे समांतर आरक्षण लागू असणार आहे, बरोबर. त्यानंतर lipik tankalekhak एक्झामची फी जर तुम्ही पूर्व परीक्षेला 394 ओपनला आहे आणि 544 ओपनला आहे. कॅटेगरीसाठी पूर्व 294 आणि मेन्स 344 फी स्ट्रक्चर असणार आहे. त्यानंतर lipik tankalekhak परीक्षा पद्धत कशी असणार आहे? आता इथे मी पात्र तर झालो सर, मग मला सांगा की या एक्झामसाठी मला एक्झामसाठी तयारी करायची असेल तर ही एक्झामचा पॅटर्न कसा आहे? थोडक्यामध्ये बघा, पूर्व परीक्षा असेल 100 गुणांची, मेन्स असेल 400 गुणांची आणि टायपिंग स्किल टेस्ट याला अर्हताकारी करण्यात आली. म्हणजे टायपिंग स्किल टेस्ट आहे पण ती क्वालिफाईंगची आहे. जसं पूर्वपरीक्षा जी असते 100 प्रश्नांची, ही सुद्धा फायनलमध्ये याची मार्क पकडत नाही, तसंच टायपिंग स्किलचे सुद्धा क्वालिफाईंग होणं गरजेचं आहे, फायनलमध्ये मार्क पकडत नाही. आता ही एक्झाम होत असताना ग्रुप बी आणि ग्रुप सी ह्या दोन्ही पदांसाठी एकत्र पूर्वपरीक्षा होत असते. मला समजून घेऊया पूर्वपरीक्षा असते कशी. पूर्वपरीक्षेमध्ये एक क्वेश्चन पेपर असतो, 100 प्रश्न 100 मार्कांना. प्रश्नांची पातळी पदवीपर्यंत आहे, म्हणजे एखादा विषय तुम्ही घ्या, तो विषय पदवीपर्यंत जर शिकलो आपण तर त्याला काय डेप्थ असू शकते, त्या डेप्थवरती तुम्हाला इथे प्रश्न विचारले जाणार आहे. क्वेश्चन पेपरचं माध्यम मराठी, इंग्लिश, 1 तास कालावधी, MCQ pattern आहे. एक क्वेश्चन तुम्हाला 36 सेकंदामध्ये सोडवायचा आहे. सो जबरदस्त आहे ना, एका सेकंदात प्रश्न वाचून झाला पाहिजे की नाही, त्यासाठी प्रॅक्टिस जबरदस्त करायला लागेल आणि ती प्रॅक्टिस करताना इग्नाइट अकॅडमी तुमच्या बरोबर असणार, काळजी करू नका. पुढे घेऊन जातो मग ही परीक्षा पद्धत कशी आहे, तर यामध्ये बघा चुकीच्या उत्तराला 1/4 निगेटिव्ह आहे. तुम्ही एकापेक्षा जास्त आन्सर दिलं तर त्याला सुद्धा 1/4 निगेटिव्ह आहे. तुमच्या गुणांची बेरीज जर अपूर्णांकात आली तर अपूर्णांकातच राहणार आहे. आणि शेवटचं, तुम्ही एकही प्रश्नाचं उत्तर दिलं नाही, एखाद्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही, तुमचे मार्क वजाय होत नाही आणि तुम्हाला मार्क मिळत पण नाही. त्यानंतर जातोय आपण मुख्य परीक्षेला. मुख्य परीक्षा स्वतंत्र होते का? यस, मुख्य परीक्षा ग्रुप बी ची आणि ग्रुप सी ची स्वतंत्र होते. ग्रुप सी मध्ये 6 पद आहेत, त्यापैकी क्लर्कचं एक पद आहे. मग ह्या 6 पदांपैकी 5 पदांची एक्झाम एकत्र होते आणि एक जे वेगळं पद आहे AMVIचं त्याची एक्झाम वेगळी होते. मग चला तर समजून घेऊया की गट क ची ह्या पदासाठीची एक्झाम होती ती कशी होते. तत्पूर्वी पूर्व परीक्षेमधून मुख्य परीक्षेला किती विद्यार्थी पात्र होतात हा पण प्रश्न आहे. सो सगळं जातं का मुख्य परीक्षेला? नाही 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 नाही, त्यातनं सिलेक्शन होतं. कारण पूर्व परीक्षेला आपण काय म्हणतो, चाळणी परीक्षा म्हणतो, त्यातनं चाळणी केली जाते आणि मग चांगले क्रीम लेवलचे विद्यार्थी हे मेन्सला जात असतात. मग प्रिलिममधून मेन्सला किती पट विद्यार्थी जातात, तर उमेदवार 12 पट जातात. सपोज प्रिलिमला जागा आहे 100 आणि 100 जागेसाठी मी असं म्हणतो की साधारणतः 10,000 उमेदवारांनी फॉर्म भरलेले आहे ह्या पदासाठी. ओके, मग 100च्या 12 पट म्हणजे 1200 विद्यार्थी मेन्सला जातील आणि उरलेल्या विद्यार्थ्यांनी पुढच्या वर्षापासून परत पहिल्यापासून तयारी करायची, त्यांना सूट नाहीये. मग 1200 म्हणजेच 12 पट उमेदवार हे मेन्सला जाणारे असणार आहे. चला तर मग पुढे बघूया आपण की मुख्य परीक्षा कशी असते एक्झॅक्टली. मुख्य परीक्षेमध्ये बघा, ही मुख्य परीक्षा आहे तुमची गट lipik tanklekhak गट क ची आहे. एकूण 200 प्रश्न, 200 गुणांचे 2 पेपर आहे, 400 गुणांची, आणि टंकलेखन कौशल्य चाचणी ज्याला आपण टायपिंग स्किल टेस्ट म्हणतो ती सुद्धा तुमची असणार आहे. मग कशी असते त्यात बघा, पहिला पेपर जो आहे तो मराठी प्लस इंग्लिशचा आहे. 50-50 प्रश्न आहे, प्रत्येकी 2-2 मार्काला 100-100 200 मार्कांचे. मराठी 12वी दर्जा आहे आणि इंग्लिश पदवी दर्जा आहे. लँग्वेजचे पेपर लँग्वेजमध्ये असतात, 1 तास वेळ आहे आणि MCQ pattern आहे. एक क्वेश्चनला तुम्हाला 36 सेकंद, मेन्सला सुद्धा इतका वेळ लागणार आहे. दुसरा जो पेपर आहे ना त्यामध्ये 100 प्रश्न 200 मार्कांचा पदवी लेवलचा दर्जा आहे. Question paper Marathi plus English दोन्ही मीडियममध्ये. आता तुमच्या मनात प्रश्न आला असेल, सर दुसरा जो पेपर आहे यामध्ये सिलेबस काय, सब्जेक्ट कोणते आहे, त्यासाठी सेपरेट माझा व्हिडिओ येणार आहे, त्यासाठी चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन क्लिक करून ठेवा, याची माहिती पुढच्या व्हिडिओ तुम्हाला मी देणार आहे. ओके, आता मेन्स तुम्ही दिली 400 मार्कांची, मग इथे मुख्य परीक्षा पद्धत कशी असते? सेम पूर्वसारखी आहे. तुम्ही चुकीचं उत्तर दिलं तर 1/4 निगेटिव्ह आहे, एकापेक्षा जास्त आन्सर दिलं तर 1/4 निगेटिव्ह आहे, अंतिम गुणांची बेरीज अपूर्णांकात येते आणि तुम्ही उत्तर दिलंच नाही तर तुम्हाला मार्क मिळत पण नाही आणि वजा होत पण नाही. मग लिपिक टंकलेखकमध्ये मुख्यमधून टायपिंग स्किल टेस्टला किती विद्यार्थ्यांची निवड होते? तर साधारणतः 3 पट उमेदवार प्रिलिममधून जाताना 12 पट गेले होते मेन्सला, इथून टायपिंग स्किल टेस्टला विचार केला तर साधारणतः 3 पट उमेदवार. उदाहरण जर घेतलं, जागा आहे तर 100, फॉर्म भरणारी संख्या आहे 10,000, 100च्या 12 पट 1200 मेन्सला गेले आणि 100च्या 3 पट 300 विद्यार्थी गेलेत कुठे? टायपिंग स्किल टेस्टला. मग इथे पण 800-900 विद्यार्थी उरले, त्यांनी पुढच्या वर्षापासून परत प्रिलिमपासून अभ्यास करायचा आहे. मग तुम्ही यांना स्किल टेस्टला आलात, मग स्किल टेस्ट कशी असते? तर स्किल टेस्ट कशी असणार आहे त्यामध्ये बघा, तुम्हाला जे लिपिक टंकलेखकचे विद्यार्थी आहे त्यांना फक्त आणि फक्त तुम्हाला काय करायचं आहे, फक्त एकच द्यायची, म्हणजे मराठीचीच किंवा इंग्लिशची तुम्हाला स्किल टेस्ट द्यायची आहे. आता तुमच्याकडे सर्टिफिकेट जे असेल, मराठीचं असेल तर मराठीमध्ये द्या, इंग्लिश असेल तर इंग्लिशमध्ये द्या, पण दोघे द्यायचे आहेत का नाही, फक्त तुम्हाला एकच स्किल टेस्ट द्यायची, एक तर मराठी एक तर इंग्लिशमध्ये द्यायची. मात्र जे 6 उमेदवार आहे, दिव्यांग, माजी सैनिक, अनाथ प्रकल्प, भूकंप आणि दुरांशकरणी, यांना संधी दिली जाणार आहे. सो त्यांनी ही एक्झाम लिपी टायपिंग स्किल टेस्ट दिली नाही तरी चालणार, काही प्रॉब्लेम त्यांना नाही आहे. पुढे घेऊन जातो, लिपिक टंकलेखक पदाला मुलाखत असते का? तर अजिबात नसते. मग निवड पद्धत कशी असते थोडक्यात समजून घेऊया. निवड पद्धत बघा, पूर्वपरीक्षा 100, मेन्स 400 आणि ही क्वालिफाईंग नेचरची, म्हणजे 400 मार्कांवर तुमचं फायनल मेरिट लावलं जातं. मग 400 मार्कांवरती कसं लावलं जातं बघा, या पद्धतीने 3 टप्प्यातून जाते. पहिल्यांदा काय होतं, 400 मार्कांच्या अगेन्स्ट तुमची गुणवत्ता यादी जाहीर केली जाते. त्यानंतर तुम्हाला पसंतीक्रम देण्यासाठी 7 दिवसांचा कालावधी दिला जातो, कारण क्लर्कला सुद्धा भरपूर सारे सरकारचे विभाग आहे, सो तुम्हाला इथे सुद्धा पसंतीक्रम द्यायचा आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे, तुम्हाला इथे प्रोव्हिजनल तात्पुरती निवड यादी लागणार आहे. आणि शेवटचा मुद्दा आहे, तुम्हाला ऑप्टिंग आउट दिला जातो 7 दिवसांचा कालावधी, आणि नंतर फायनल रेकमेंडेशन लिस्ट, ज्याला आपण शिफारस यादी म्हणतो, ती लावली जाते. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि डायरेक्ट तुमची नियुक्ती होत असते. <clears throat> आता या लिपिक टंकलेखक पदासाठी सुद्धा शतमत पद्धत लागू आहे का? तर यस, लागू आहे. शतमत पद्धत म्हणजे काय, मेन्समधून तुम्हाला स्किल टेस्ट, टायपिंग स्किल टेस्टला जाण्यासाठी ही पद्धत लागू असणार आहे. कशी लागू असणार आहे बघा, इथे आपण चेक करूया शतमत पद्धत. सपोज मेन्सचा एक पेपर घेतला मी, पेपर क्रमांक 1 जो की 200 मार्कांचा आहे, त्या पेपरमध्ये हायेस्ट विद्यार्थी 150चा आपण असं करूया, काय टॉपर. मग टॉपरच्या अगेन्स्ट शतमत पद्धत तुम्हाला मार्क्स पाहिजे. बघा, ओपन असाल तर 35% मार्क पाहिजे. त्यानंतर तुम्ही जर कॅटेगरीमध्ये असाल त्यानंतर तुम्ही अनाथ, प्रकल्प, भूकंप आणि अंशकालीन असाल तर ह्या सगळ्यांना 30 शतमत आणि दिव्यांग आणि स्पोर्ट पर्सनला 20 शतमत मार्क पाहिजे. म्हणजे 35, 30 आणि 20 शतमत मार्क कसे काढायचे एक एक्झाम्पल तुम्हाला सांगतो मी. जसं की एखादा कॅन्डिडेट कॅटेगरीमधून बिलॉंग करतो, याला 30 शतमत मार्क पाहिजे. त्या पेपरमध्ये जो टॉपर आहे त्याच्या 30% म्हणजे 30 गुणिले 150, 30 गुणिले 100 डिवायडेड बाय 150 असं जर केलं तर तुम्हाला लक्षात येईल की किती मार्क पाहिजे. हे एक शून्य गेला, त्यानंतर 300 भागिले 15 म्हणजे तुम्हाला 20 मार्क कमीत कमी लागतात. बघा 20 मार्क तुम्हाला कमीत कमी लागतील पर्सेंटाईल सिस्टमनुसार, म्हणजे ज्याला आपण शतमत पद्धत म्हणतो. ह्या 150च्या अगेन्स्ट 30% काढायचे आपल्याला, म्हणजे 30 गुणिले 100 म्हणजे 150ला जर आपण 100% पकडलं तर 30ला किती, तर 30ला 20 मार्क तुम्हाला पर्सेंटाईलनुसार असणं अपेक्षित आहे. कळलं तुम्हाला शतमत पद्धत? यावरती सेपरेट व्हिडिओ मी घेतलेला आहे, तो एकदा बघून घ्या. चला पुढे घेऊन जाऊ तुम्हाला मी. मग आता मला ही एक्झाम द्यायची, मग पूर्वपरीक्षेचा कट ऑफ काय असतो आणि मुख्य परीक्षा प्लस मुलाखत तर नसते, मुख्य परीक्षेचा कट ऑफ काय लागतो सर, थोडक्यात तो पण बघूया आपण. मग पूर्वपरीक्षा बघा 2024चा कट ऑफ लागलाय 62.50, 23चा 49.50, 22चा 52.25 आहे. सो तुमचं टार्गेट इथून पुढे होणाऱ्या एक्झामसाठी किती असावं, 65% किंवा 100 पैकी 65 मार्क पूर्व परीक्षेला पाहिजे. आता हा कट ऑफ डिपेंड तीन गोष्टीवर करतो, जागा किती आलेली आहे, किती विद्यार्थ्यांनी या एक्झामसाठी फॉर्म भरले, किती विद्यार्थ्यांनी एक्झाम दिली, आणि तिसरा काठिण्य पातळी पेपरची कशी होती, यावरती डिपेंड हा कट ऑफ आहे, थोडा व्हॅरी होत असतो. पण टार्गेट ठेवा 65 मार्काचं, तुमचं सिलेक्शन मेन्सला 100% होईल, हा सेफ स्कोर आहे. आता पुढचा मुद्दा मेन्सचा कट ऑफ बघा. मेन्समध्ये तुम्हाला इथे बघायचं आहे <clears throat> 2019ची एक्झाम आहे ग्रुप सीची, क्लर्क टायपिस्टची आहे, त्यासाठी जागा 162 होत्या, ओपनचा कट ऑफ 131 आणि बाकी कॅटेगरीचा कट ऑफ तुम्ही बघू शकता. 162 जागा, 131चा कट ऑफ आहे. 2022ला 503 जागा होत्या आणि ओपनचा कट ऑफ 130.25 खाली आला होता. 2023चा तर भयंकरच आहे, का कारण 2023ला 7000 प्लस जागा होत्या. तुम्ही बघू शकता ही 2023ची ॲड आहे, त्यात फक्त क्लिअरिंग टायपिस्ट अजून त्याचा निकाल बाकी आहे, पण जो मेन्सचा निकाल तो लागला होता त्यामध्ये ओपनचा कट ऑफ लागला जनरलचा 242.00. साधारणतः हे 400 पैकी मार्क आहे. 400 पैकी विचार जरी केला तर साधारणतः <clears throat> 55% किंवा 60% मार्क, 60% मार्क पडलेला आहे. 6 चौक 24, 60% मार्क कट ऑफ गेलेला आहे.
सो या आधारे आपण प्रत्येक कॅटेगरीचा बघू शकता. तुमच्यासाठी मी प्रत्येक कॅटेगरीचा हा कट ऑफ दाखवतो, तुम्ही बघू शकता. सो यासाठी तुम्ही तयारी करत असाल तर मेन्सला तुम्हाला टार्गेट किती असावं लागेल, तर साधारणतः 60+ म्हणजे 65%चं ॲटलिस्ट 60 to 65% mark तुम्हाला मेन्सला पाहिजे. कारण 19ला 131 होते, 22ला 130 <clears throat> होते, 23ला 242 झाले. जागा जास्त असेल तर कट ऑफ कमी लागतो, म्हणून साधारणतः 65%चं तुम्ही जर सेफ स्कोर ठेवला तर तुम्ही ह्या एक्झाममध्ये पात्र होऊन या पदावरती नियुक्त होऊ शकता. यासाठी तयारी करत असाल तर इग्नाइट अकॅडमीच्या बॅचेस तुमच्यासाठी अवेलेबल आहे. आत्ता लगेच जॉईन करा, कारण कॉम्पिटिशन जबरदस्त आहे. ॲड तर येणारच आहे. जुलैमध्ये ग्रुप बीची आहे आणि सप्टेंबरमध्ये ग्रुप सीची आहे. प्रिलिमची बॅच तुम्ही लगेच जॉईन करू शकता, जी फी फक्त 5999 प्लस GST आहे. 7 जुलैपासून बॅच चालू होते. हे फीचर्स आहेत. आणि तुम्हाला जर प्री प्लस मेन्स दोघंही पाहिजे असेल तर 6999 प्लस GSTमध्ये ही पण बॅच अवेलेबल आहे. सो यासाठी इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर आमचा हेल्पलाईन नंबर 8888996116 ह्या नंबरला कॉल करा. अजून तुमच्या मनात काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये टाका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा, कारण पुढचे व्हिडिओ म्हणजे तुमच्या मनातले प्रश्न आहेत. तुर्तास थांबतो, पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.